तर नमस्कार मंडळी, हे आपली पाठीमागची मंदिर. तर या ठिकाणी आपले म्हस्कोबा मंदिर आणि भाद्याचा बिरोबा मंदिर हे दोन मंदिर आहेत. तर या मंदिरांबद्दल आपण आपल्या आप्पांकडून म्हणजे ह्या देवांचे पुजारी यांच्याकडून थोडीशी माहिती घेणार आहे. चला तर मग तुम्हाला मी ती माहिती दाखवतो. तर मित्रांनो, हे असं मंदिराचा मंडप हे सर्वत्र आहे आणि हे पहा आपले आप्पा. तर आप्पांची अशी सेवा भक्ती असते. तर सर्वप्रथम मी तुम्हाला आतमधलं मंदिराचं ही दाखवतो मूर्ती. तर आपला हा वीरचा श्रीनाथ म्हस्कोबा हे मंदिर आहे मित्रांनो. आणि वीरचा म्हस्कोबा आपल्या इकडे टेकवडीला कसं काय आला तर त्याबद्दलची आपण आप्पांकडून थोडीशी माहिती घेणार आहे. तर पहा, हे खूप जुनं आणि खूप पूर्वीच्या काळात बांधलेलं मंदिर आहे. तर या मंदिराबद्दल थोडीशी आप्पांकडून आपण माहिती घेणार आहे. देव कस काय आपल्या टेकवडीला आला आणि काय त्याच्या मागचं वैशिष्ट्य. तर आप्पा, हे वीरचा म्हस्कोबा आपल्या इथं आलेला आहे, तर कस काय आला बर?
हा. अहो ते काय झालं, मुंग्याचा वाडा होता, मुंग्याच्या वाड्यामध्ये पाल होतं, पालामध्ये देव आला.
हम्म. हम्म.
आल्याच्या पुढं मग ते देवाची चौकशी घेतली. मग देवाची चौकशी घेऊन मग काय केलं की हे देव आहे का नाही हे असं पाच सहा ठिकाणी जाऊन पाहिलं.
हम्म.
पाहिल्यावर नंतर त्या देवाने सांगितलं, कुठं जरी गेला तरी मीच आहे, माझी तू सेवा भक्ती कर. तिथं पुढं मी सेवा भक्ती करायला लागलो. एकोणीस बावीस वर्षाच्या पाठीमागं देवळ बांधलं. त्या टायमाला पाच पंचवीस गवंडी आणलं होतं, त्यांना जेवाय खावायला घातलं आणि त्यांच्याकडून ते मंदिर बांधून घेतलं आणि तिथं पुढं ही आपली सेवा करीत राहिलो.
हम्म. हम्म. असं देवाची भक्ती ही करायला नक्की तुम्ही कुठं पहिल्यांदा चौकशी कुठं केली?
पहिल्यांदी चौकशी केली आरवाडी टाकवाडीच्या भक्ताकडून.
हा, काय काय
शिराम तडस होतं, पांडू तडस नाव होतं त्याचं, भक्ताचं.
भक्ताच? हा
त्या धाडसाला आलता त्यांचा शिदावा आलता ह्या ठिकाणी. त्या ठिकाणी शिदावा आल्याच्या नंतर त्यांनी ढोल लिजून त्यांच्याकडे होती.
हा
त्यांच्याकडून ढोल दिंडी असताना त्यांना मी म्हणलं, ह्या ठिकाणी म्हणलं बाबा हे देव आलाय, ह्या देवाचा म्हणलं बाबा ते कोण देव हे कोण नाही त्याची चौकशी घ्या.
हम्म. हम्म.
त्यांनी जाडी हातारली, जाडी हातरून त्याच्यावर प्रसाद लावला. नंतर म्हणली बाबा हा वीरचा म्हस्कोबा देव होय.
हम्म हम्म. आणि कशावरती प्रसाद लावला, घोंगडीवरती का काय?
हा घोंगडीवरती जाडीवरती प्रसाद लावला. त्याच्यावर आमच्या गावची कुमजाई माता मंदिर आहे, कुमजाई माता मंदिर आहे, त्या मंदिरावर जाऊन प्रसाद लावला.
हा. हम्म. मग
मग तिथं बी हा देवाचं म्हणून आलं. मग तिथून पुढं
पण तुम्हाला या देवाची काहीतरी चाणक्ष घडली असेल, त्याबद्दल सांगा ना काहीतरी.
दानक्षा घडली, देव उशाला निघाला माझ्या पाठीमाग पालामध्ये.
हा. हा.
मग त्या देवाची पालामध्ये उशाला निघल्याच्या पुढं देवाला मी काय म्हणलं, जायला हे पालात काहीतरी आलंय. तर मग त्या पालामध्ये देवाचं आलं तर मी टिकावानी त्याला खांदीत होतो.
हा. हा.
टिकाव घेऊन खांदला चांगला दोन दिवस, जेवढा खांदील एवढा खाली खालीच द्यावा.
हा. हा.
तिथनं पुढं मी त्याची चौकशी केली. मग त्याचा वाडा होता, त्या वाड्यामध्ये त्याच्या राहिलो.
हा.
राहिल्याच्या ठिकाणी त्या ठिकाणी मग माझा त्या देव आल्याच्या पुढं मी पाच पाच सहा ठिकाणी पाल मांडलं.
हा.
पण देवाने काय मला पाच सहा ठिकाणी ठेवून नाही दिलं. जिथं जाईल तिथं देवाचीच हद.
हा.
मग हदच्या बाहेर गेल्याच्या नंतर मग त्याचा वाडा मांडलाय.
मग तुमच्या डायरेक्ट तुम्ही ज्या ठिकाणी झोपलाय तिथं तुमच्या उशालाच ते देव निघायचं का?
हा आमच्या उशाला देव निघायचा,
आणि तुम्हाला काय झोप येऊन देत नव्हता?
झोप येऊन देत नव्हता.
तुम्हाला वाटायचं ता दगड आहे आणि तुम्ही त्या दगड काढायला लागला टिकावणे, तर तुम्ही जसं खोदचाल तसं तसं ते खाली खाली असायचं का?
हा खाली खाली असायचं.
आणि नंतर मग तुम्ही चौकशी केल्यानंतर हे हे जे बारकं मंदिर बांधलं तुम्ही, तर ह्या मंदिराचे कसं बांधलं, म्हणजे काय केला विषय?
ह्या मंदिराला बांधलं मग असं त्याच्यात चार पाच वर्ष घालवली.
हा.
पाच वर्ष घालवली नंतर ते काय मला परपंचाला माझ्या योगदा येईना, योगदा नाही आल्यामुळं मग म्हणलं हे काय झालंय.
हा.
मग ते देवाची चौकशी केल्यापासून, देवाची भक्ती केल्यापासून मला लय मोठी भरपूर योगदा आली.
भावकीतल्या लोकांना केव्हा सांगितलं तुम्ही की असा असा विषय?
बाकीच्या लोकांना लगेच सांगितलं की, पण बाकीचे लोक काय म्हणायचे, हे काय तरी हे चिडूबा हे काय तरी असं तसंच म्हणायचे.
हा.
पण माझा वडील लय भारी होता.
हा.
वडिलांनी माझ्या लय दाब असं वारी मागित होता. वारी मागताना त्यांनी काय केलं, भरपूर धान्य धुन्य कमावलं होतं. मग ते गावंड्या लोकांना किसन म्हणून कुंभार म्हणून किसन कुंभार होता. किसन कुंभाराला मग मी तिकडून आणला होता ह्याच्यावरनं, कुंजरवाडीवरनं, आणि त्याच्या हाताने ते मंदिर तयार केलंय.
कुठून? हा.
हे म्हणजे हे जे मंदिर पूर्वीच्या काळात बांधलं ते तुमच्या अजून कुंभार सुद्धा ध्यानात आहे, किसन कुंभार.
हा
या कुंभाराकडून तुम्ही हे मंदिराची स्थापना केली आणि त्यानंतर हा बाद्याचा बिरोबा इथं आलेला आहे, त्याचा काय विषय?
हा त्याचा विषय म्हणजे त्या ठिकाणी मोठा लंब लांब्या तरुवर निघाला, त्या देवाच्या ठिकाणी निघाला आणि वारुळामध्ये देव तयार झाला.
कुठं? हा हा. आणि तिथं बी अशी मूर्ती आली का काय विषय झाला?
हा तिथं बी असा देव निळी तांदळी मूर्ती निघाली.
हा, आणि मग तुम्ही कवा त्या मूर्तीला काढण्याचा प्रयत्न केला का?
त्या मूर्तीला काढण्याचा प्रयत्न केला पण ते नाही, मूर्ती म्हणली मला काय हात लावू नका, माझी अशा हयाहायची सेवा कर.
हम्म. मग तुम्ही
तिथं पुढे मी सेवा करीत राहिलो.
मूर्तीच्या तिथं एक वारुळाचा काहीतरी विषय झाला ना?
हा वारुळाचा विषय झाला ना, वारुळात नागोबा निघाला, ते नागोबा फिरत होता चांगला.
हा, कवर फिरत फिरत होता तर
कवर बी असा भक्तीच्या टायमात कधीतरी असा निघत होता, अवता भोवतानी अलीकडं पलीकडं फिरायचा, मग कुणाला दिसत नसत, ते मलाच पहिला दिसायचा.
तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला दिसायचा
हा सगळ्याच्या अगोदर पहिल्यांदा मलाच दिसायचा.
आणि देवाच्या शेजारीच वारुळ निघाला मोठा.
हा देवाच्या शेजारीच वारुळ मोठा निघाला.
आणि मग त्या वारुळ तुम्ही कधी काढला होता ना आता?
नाही वारुळ काढला नाही, त्याची उलट सेवा करायला लागलो.
आणि दुसरी मूर्त मूर्ती देवाची स्थापन केली तेव्हा ती मागची मूर्तीच काढायची होती, तेव्हा काहीतरी विषय झाला, वारुळ जास्त वाढला होता, असं काय झालं ते नक्की?
हा त्या ठिकाणी मग लोक म्हणत होते ते वारुळ काढून मूर्त काढायची. मी म्हणलो बाबा हाय अशी ठेवायची, ती काढायची नाही. देव मला सांगितलं बाबा काढू नका म्हणून.
हा हा हा. म्हणजे देवाचं एवढं सतपण आहे तुमच्या ह्याच्यामध्ये
हा आमच्यामध्ये एवढं सत पण आहे ना,
आणि तुमची बी देवावरती खूप श्रद्धा आहे.
आमची लय मोठी खूप स्वतः आहे. मला कोळा जरी झालं कुठं असलं तरी मी पहिल्या देवाकडे येत असतो, त्याची भक्ती करीत असतो.
हा हा. तर मंडळी, देवाच्या माहितीनंतर आप्पा आपल्याला अजून एक्स्ट्रा काहीतरी माहिती देणार आहेत, ती तुम्ही माहिती ऐकून घ्या.
ऐका मंडळी, की या ठिकाणी चौथी पिढी गेली, पाचव्या पिढीला देव आला.
हम्म.
तिथं पुढं देवाची माहिती झाली. ते देवाची मग माहिती केल्याच्या पुढं मग काय झालं की देवाची माहिती करून मग ती भक्ती केल्यावर आता देव मोठा फॉर्मला चाललाय. फॉर्मला चालून देवाचा मोठा मंडप बिंडप, मोठं शिकार बिकार मोठं वाढतं चाललंय. पाण्याचं बोर बीर घ्यायचं अशी आशा चालली की देवाकरता भरपूर पाणी बिणी आहे ह्या ठिकाणी मुळे मोठं मोठं महत्व येणार आहे ह्या तालुक्याला.
हा, तर मित्रांनो, देवाचं काम असं जोरदार चालू आहे, आप्पा सांगतायत. आता बोरबीर देवासाठी पाण्याची ही सोय केलेली आहे आणि अजून हे मंडपाचं याचं काम झालेलं आहे, अजून भरपूर काय काम होणार आहे, त्याबद्दल आप्पांनी थोडीशी माहिती अजून एक्स्ट्रा थोडी दिलेली आहे.
तर मित्रांनो, अ, वीरचा म्हस्कोबा आणि भाद्याचा बिरोबा आपल्या इकडे टेकवडी गावाला कसं काय आला त्याच्या आप्पांनी आपल्याला थोडीशी माहिती दिलेली आहे. आप्पांच्या अंगामध्ये म्हणजे आप्पांचं देवावर खूप मोठी श्रद्धा आहे आणि त्यामुळं देव हे आप्पांशी कसा बोलू शकतं हेही आप्पांनी सांगितलेलं आहे. तर असेच आपले व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. धन्यवाद.